नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अंकिता लोखंडेच्या घरकाम करणारी बाईची मुलगी बेपत्ता झालेली आहे आणि त्याबद्दल अंकिताने पोस्ट शेअर केलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पवित्र रिश्ता या टीव्ही मालिकेतून आपली खास ओळख निर्माण करणारी अभिनेत्री अंकिता लोखंडे हिला कोणत्याही ओळखीची गरज नाही. या अभिनेत्रीचं नाव दररोज कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेच्या विषयात राहिलेलं आहे. अंकिता लोखंडेच्या घरकाम करणारी महिलेची मुलगी बेपत्ता झाली आहे. तिने याबाबत पोलीस तक्रार दाखल केलेली आहे आणि सोशल मीडियावर एक मुलगी बेपत्ता असल्याची पोस्टही शेअर केलेली आहे. चला जाणूया संपूर्ण प्रकार. शनिवारी अंकिता लोखंडेने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवर एक लेटेस्ट पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिने तिच्या घरकाम करणाऱ्या महिलाची मुलगी आणि तिची मैत्रीण बेपत्ता होण्याबद्दल माहिती दिलेली आहे. अंकिताने त्या दोन्ही मुलीचे शोध घेणे सोपे व्हावे यासाठी त्यांचे फोटो देखील पोलिसांना दिलेले आहे आणि पोलीस एफआयआरची प्रत देखील शेअर केलेली आहे. अंकिताने तिच्या पोस्टमध्ये सांगितले आहे की आमची हेल्पर कांता हिची मुलगी, तिची मैत्रीण सलोनी आणि नेहा 31 जुलै रोजी सकाळी 10 वाजल्यापासून बेपत्ता आहे. त्या शेजारच्या वाकोला परिसरात दिसल्या होत्या. मालवणी पोलीस ठाण्यात यासंबंधाचा FIR दाखल करण्यात आलेला आहे, परंतु त्यांचा अद्याप शोध लागलेला नाही. आम्ही मुंबई पोलिसांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही मुलींना शोधण्यात मदत करावी आणि त्यांना लवकरात लवकर सुरक्षितपणे परत आणावे. या प्रकरणाबद्दल चिंता व्यक्त करताना अंकिता म्हणाली, ते फक्त आमच्या घराचा भाग नाही, ते आमच्या कुटुंबापैकी एक आहे. आम्ही खूप दुःखी आहोत आणि विशेषतः मुंबई पोलीस मुंबईकरांना आवाहन करतो की त्यांनी या घटनेची माहिती सर्वत्र पाठवावी. मुलगी सुरक्षितपणे परत यावीत यासाठी सर्व प्रकारे मदत करावी. जर कोणी काही पाहिले किंवा ऐकले असेल तर कृपया ताबडतोब संपर्क साधावा किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करावा. तुमचा पाठिंबा आणि प्रार्थना यावेळी खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे अंकिता लोखंडेने संपूर्ण प्रकरणाची माहिती दिलेली आहे. त्याशिवाय अंकिताने सोशल मीडियाचा वापर करताना या दोन्ही मुलींना कोणी पाहिले तर त्वरित कळवावे असे आवाहन केलेले आहे. तिच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये अंकिता लोखंडेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही टॅग केले आणि मदतीची विनंती केलेली आहे.
सलमान खानच्या रिअॅलिटी शो बिग बॉस 17मधून चाहत्यांच्या मनात खास स्थान निर्माण करणारी अंकिता लोखंडे अलीकडे तिचे पती विकी जैनबरोबर टीव्हीवरील प्रसिद्ध cooking show laughter chef season 2मध्ये दिसली होती. ती त्या शोची विजेता होण्यापासून वंचित राहिली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.